mumbai पदवीधर मतदारसंघातून ShivSena ठाकरे गटाचे उमेदवार Anil Parab पुन्हा एकदा विजयी झालेत. थोड्याच वेळात अधिकृत घोषणा देखील या संदर्भात होणार आहे. ShivSena ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोष सुरू आहे. तर विधान परिषद निवडणुकीमध्ये Anil Parab विजयी झालेत. तर mumbai पदवीधर मतदारसंघातून ShivSena ठाकरे गटाचे उमेदवार Anil Parab पुन्हा एकदा विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि थोड्याच वेळात या संदर्भात अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. ShivSena ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष सुरू आहे. तर इथला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
mumbai पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गटाचे Anil Parab हे विजयी होत असल्यामुळे मतदान केंद्राबाहेर मोठा जल्लोष करण्यात येत आहे. ढोल, ताशा, फटाके, गुलाल उधळण केली जाते. त्याच पद्धतीने लाडू भरवण्यात येत आहे. एकंदरीत जल्लोषाचे वातावरण ठाकरे गटामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ठाकरे गटातर्फे जल्लोष अनिल परबांच्या विजयाचा साजरा केला जात आहे. स्वाती नाईक, झी मीडिया, नवी mumbai.
Zee 24 Taas.